तर आत्ता आपण आलो आहोत उत्सव मेळ्याच्या आतमध्ये, ज्याचं तिकीट 100 रुपये, म्हणजे टनल, फिश टनल आणि पूर्ण उत्सव मेला मिळून 100 रुपये तिकीट आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण पाहूया फिश टनल. मम्मी राहिली आहे मागे. <laughs> मम्मी, तुला कसं वाटायला आपण नांदेडमध्ये सगळ्यात जास्त जे मोठं सध्या आहे, सगळेजण म्हणाले फिश टनल, ते पाहायला आलो, तुला काय एक्साइटमेंट आहे?
बघूया आता कसं आहे ते, किती छान आहे काय नाही.
पहिल्यांदाच आपल्या नांदेडमध्ये दुबईवरून आलंय म्हणे, 3 करोडचं काहीतरी त्याचा सेटअप वगैरे आहे. तर पाहूया 3 करोडचा सेटअप आपल्याला कसं वाटतं ते आणि तुम्हाला पण कसं वाटलं ते पण सांगा. कसं दिसायला बघ, पूर्ण निळे निळे पहिले इफेक्ट, लाईटचा इफेक्ट असल्यामुळे पूर्ण काहीतरी नमुना दिसायला आपण. लोकांची बरीच गर्दी आहे फिश टनल पाहायला. मम्मी किती एक्साइटमेंट बघायली आहे सगळं. हे असं ते खातात ना झिंगे पिंगे, तसे दिसायले. ते लोक दाखवतात की आम्ही हे खायलो ते खायलो. तसं आपण तर नॉन व्हेजिटेरियन नाहीये, प्युअर व्हेज पर्सनल. वा, हे तिकडे ते ऑरेंज आल्या, दगड ठेवलेत खाली चांगलेच. काय काय दुरूनच दिसायला. हो बघ की दाढी मिशी असल्यासारखी मोठी. हे इथे मम्मीला चांगलंच आवडलेलं आहे, पण ते पकडला थोडीच जाणार मम्मी. चला, 100 रुपये वसूल झालेले आहेत आपले. त्याचा डोळा पण किती छान आहे बघ ना, एकदम खाली गेले. उत्सव मेळ्यामध्ये हे पण भेटेल इथे. ह्याला काय म्हणतात मलाही नाही माहिती एक्झॅक्टली. आता आपण बाकीचा उत्सव मेला वगैरे पाहून घेऊया काय काय आहे बाकीच्या उत्सवामध्ये. जसं मागे दिसायला तर आपले नेहमीचे जे आहे ते का त्याच्यापेक्षा काही वेगळं आहे उत्सव मेलामध्ये, ते पण पाहूया. काय म्हणले सम्मी?
माझा काढ म्हणजे तिथं कुठं तरी फिरायला गेलो असं.
म्हणजे असं वाटतं का कुठेतरी फिरायला आलं, म्हणजे मागे जे बॅकग्राऊंड फोटोज लावलेले आहेत ना, त्या फोटोमध्ये असं वाटतं की आपण कुठेतरी फिरायला वगैरे आलेलो. मम्मी, तुला असं असं कुठं वाटायला की आपण कुठे फिरायला आलो?
काश्मीरला.
काश्मीरला. काश्मीरला कुठं फिरण्यासारखं आहे?
काश्मीर थंड हवेचे ठिकाण.
मी गेलो होते नेहरू झूलॉजिकल पार्कला आणि 2-3 पार्कला गेलो होतो, तसंच सेम वाटत आहे. म्हणजे फक्त तिथे नावं लिहिले होते, इथे काही नावं वगैरे लिहिलेले नाहीये. तर चला बाकीचा उत्सव मेला बघून घेऊया. माझ्यापेक्षा छोटी माझी मम्मीच दिसायली. आला तर झाला की माझी बहीणच म्हणणार आहे तुला काही दिवशी. हो मम्मी, तसं तर मी मम्मी सारखे दिसत नाहीत, मला माहिती, मम्मी गोरी आहे माझ्यापेक्षा. पण चलो इथं काढायचा फोटो. मागचं बॅकग्राऊंड तर मस्त केलं त्यांनी तयार, म्हणजे थीम वगैरे छान. मम्मीला हे फोटो सगळ्यात जास्त आवडले. हो मम्मी, सगळ्यात जास्त कोणता फोटो आवडला इथला?
आपल्याला असल्यासारखं वाटतं.
झाड आहे ते ह्याच्यात आपण तिथं गेल्यासारखं फिरायला वाटतंय ना.
हे फोटो इतके रिअलिस्टिक आहेत की असं वाटायला की आपण इथे आहोतच. तर तुम्ही या, एन्जॉय करा इथला. तर चला आता बाकी काय आपल्याला फिरायचं बरंच राहिलेलं. लहानपणी भारी वाटत होतं, आता काही वाटणार.
त्याच्यात अशा होत्या ते
हो माहिती, लहानपणी ते 2-2 रुपयाचे घेऊन यायचे तेव्हा. आता तेव्हा तर 2-2 रुपयाला होतं, आता किती रुपयाला आहे?
माशा टाकायच्या मध्ये, फुलं टाकायचे.
10 रुपयाला एवढं. पहिले 2 रुपयाला भेटत होतं हे
हे कलर कलर
कलर कलरचे. लहानपण आठवलं.
माशा सुद्धा मोठ्या करायच्या त्या.
तर आता बाकीचं बघूया आपण. मंचुरियन बिचुरियन. मम्मी जादू आला, जादू बघ मम्मी, ते जादू दाखवायले, जादू दाखवायले. आपण जादू बघूया.
गायब होता
सगळ्या जादूच्या बऱ्याच गोष्टी आहेत.
गायब, आओ आया. ऐसा एक अंडा रहता, धीरे धीरे बोलो तो मुर्गी आया.
वा,
ऐसा एक अंडा है, ये अंडे को इधर रखने का, आओ आ गया. फिर इसको बोला जाओ, चला गया. बगल में जा.
गुड ट्रिक आहे. हे गोबी मंचुरियन वगैरे आहे इथे बरंच आहे. कॉस्मॅटिक्सचं लावलेलं आहे. ते लेडीजचे जादूवाला भारी वाटलं, जादू लहानपणीचीच आठवण आली. कसं वाटायला, घ्यायचं का?
और नॉनवेज
काही रिॲक्शनच दिली नाही मम्मीने. अँटिक गोष्टी, लाकडांचं आहे हे सगळं. ओ हे पण आहे. कसं वाटायले?
जब चेयर पे बैठ के दोनों पैर चलाओगे तो और बेस्ट लगेगा आपको।
चांगलं वाटायले?
4-5 मिनट में पूरा आपके लिए आ रहा और ज़्यादा आपकी जानकारी के लिए किसी भी डॉक्टर वगैरह से ले सकते हो।
कितने का है ये?
350 इससे कम वाला ये 200 रुपये का, ये भी वही काम करेगा।
350 का. अच्छा,
ये देखो
वो भी पैर के लिए क्या? आपके पास मतलब क्या क्या है और दूसरा?
क्या है, सब आता है पूरा बदन पे, हाथ पैर पीठ कमर दर्द सब लेंगे। ये हाथों के लिए नशे वगैरह का प्रॉब्लम रहता है उसके लिए।
अच्छा, ए वाव, हे पहिल्यापासूनच आहे ते उत्सवाला होतं. 500ला 2. अच्छा, प्युअर कॉटन आहे ना? पाटाले प्युअर कॉटन. हां, मम्मीला हे 2 टॉप आवडलेले आहेत. घेणार आहेस? चांगले वाटायलेत?
चला जरा डन झालेलं आहे. त्या शॉपवर तुम्हाला भारी भारी वेगवेगळ्या प्रकारच्या स्टाईलचे भेटून जातील. मग चादर पण वेगळ्या दिसायला, आपल्या इकडल्यासारख्या नाही आहेत. Handloom bedsheet. हे मसाज आहे बघ, तू म्हणली होतीस ना, ते पापडचं वगैरे आहे आणि ते काही मशीन्स आहेत तेल वगैरे काढण्यासारखे, जे तुम्ही बघता यूट्यूबवर वगैरे. इकडे चप्पल 200 रुपयाला. आणि हे आहेत स्पेशल लेडीज स्टेशन. हे शाळेत आलो होतो मम्मी. मम्मी इथं आहे हे स्मोक बिस्किट. <laughs> तुला ट्राय करायचंय का? हो मम्मी, 50 रुपयाला आहे, 50 रुपयाला खायचं का तुला? मला नाही खायचं स्मोक. दुसरं काय ट्राय करू. 50 रुपयाला फक्त 4 पीस आहेत आणि त्याच्यातून धुरा काढायचा आहे. म्हणजे ते आपण जे हे खातो ना ते वॉफल म्हणून खातो, त्याच्यामध्ये फक्त स्मोकचं टाकलं आणि बाकी दुसरं काही नाहीये. ज्याला ट्राय करायचं ते ट्राय करू शकते. मम्मी तुला ह्याच्यात बसायचंय का? बस ग. हे किती भारी वाटायले पण. आहे का पण पडणार? आणि हे आहे गर्दी भन्नाट आहे आपल्या इथे. भेळ वगैरे पण आहे. हे बुड्डी की बॉल 10 रुपयाला खात होते. दाबेली, वैभव दाबेली, गुजरात स्पेशल. वा, एरोप्लेन 70 रुपये तिकीट आहे याचं. बटर दाबेली 20 रुपये. चाट हे झालं उत्सव मेलाचं एंड. काही खायचं वगैरे असेल तर तुम्ही इथे खाऊ शकता. आणि शेवटी आहे इथे पागल पान, आपल्या नांदेडमधलं फेमस. तर आता पूर्ण आपला उत्सव मेला पाहण्यात आलाय. मम्मीला विचारू, मम्मी तुला काय चांगलं वाटलं सगळ्यात जास्त उत्सव मेल्यामधलं?
माशांचं आगाशी पाळणा आहे, छान आहे मस्त.
ते दरवर्षीप्रमाणेच आकाशी पाळणे वगैरे होते, पण माशांचा जो कन्सेप्ट ठेवला आहे तो चांगला ठेवलेला आहे, चांगला आहे.
थोडे यावेळेस थोडे जास्त आले.
हा, ते माशा वगैरे जास्त आहेत, म्हणजे कन्सेप्ट थोडासा वेगळा आहे, त्याच्यामुळे चांगलं वाटलं.
वेगवेगळे आलेत.
तुम्हाला पाहायला यायचं असेल तर तुम्ही पाहू शकता. तर कसा वाटला व्हिडिओ सांगा, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.